आणि बुलेटिनच्या सुरुवातीला एक महत्त्वाची बातमी आहे. Beed कारागृहात झालेल्या राड्या प्रकरणी पोलिसांमध्ये गुन्हा दाखल झालाय. वाल्मिक कराड आणि महादेव गीते समर्थकांमध्ये वाद झाला होता. जिल्हा कारागृहात वाल्मिक कराड आणि सुदर्शन घुले याला मारहाण झाल्याची चर्चा होती. कारागृह प्रशासनाच्या तक्रारीवरून सुदीप सोनवणे आणि राजेश वाघमोडेवरती गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर फोन करण्याच्या कारणावरून सुदीप सोनवणे आणि राजेश वाघमोडे यांच्यात वाद झाल्याचा दावाही करण्यात येतोय. कारागृह प्रशासनाच्या तक्रारीमध्ये वाल्मिक कराडच्या नावाचा मात्र उल्लेख नाहीये. अधिक माहिती घेऊयात, मोहसिन शेख आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. मोहसिन, काय अधिक माहिती या संपूर्ण प्रकरणासंदर्भात?
नक्कीच आपण जर बघितलं तर Beed जिल्हा कारागृहात वाल्मिक कराड आणि सुदर्शन घुले याला मारहाण झाल्याच्या बातम्या समोर आल्या होत्या आणि यावरून एकच गदारोळ झाला होता. त्यानंतर या सगळ्या प्रकरणात आता गुन्हा देखील दाखल करण्यात आलेला आहे. या ज्यात दोन लोकांवर हा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. जी प्राथमिक माहिती मिळते त्याच्यात सुदीप सोनवणे आणि राजेश वाघमोडे यांच्यावर हा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सुदीप सोनवणे हा महादेव गीतेच्या हत्या प्रकरणातील आरोपी आहे, तर राजेश वाघमोडे हा बापू आंधळे प्रकरणातील आरोपी आहे. मात्र या सगळ्या प्रकरणात ज्या पद्धतीने सांगितलं जात होतं की सुदर्शन घुले आणि वाल्मिक कराडांवर हा सगळा हल्ला झालेला आहे, असं असताना या प्रकरणात वाल्मिक कराडचं मात्र नाव नाहीये, त्यामुळे एक आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. आपण जर बघितलं तर या सगळ्या प्रकरणातील वादानंतर काही आरोपींना जे आहे तर हर्सुल कारागृह आणि नाशिक कारागृहात देखील हलवण्यात आलं होतं. मात्र या सगळ्या प्रकरणानंतर वाल्मिक कराडचं नाव मात्र या तक्रारीत दिसत नाहीये. जिल्हा जी Beed जिल्हा कारागृह प्रशासन आहे त्याच्या कर्मचाऱ्यांनी ही तक्रार दिली आहे, त्यानुसार हा गुन्हा दाखल झालेला आहे.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी. तर एकीकडे आपण पाहतोय या प्रकरणामध्ये वाल्मिक कराडचा कुठेही उल्लेख झालेला नाहीये, मात्र यापूर्वी करण्यात आलेला दावा थोडा वेगळा होता.